या मतदारसंघामध्ये हरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आमचे सन्मान्य खासदार नागेश पाटील असतील आमदार माधुराव पाटील असतील यांनी विषारी प्रचार केला त्याने एवढा विषारी केला की म्हणजे जातीवाद केला की बाबुराव कदम हा आपला पाहुणा नाहीये बाबुराव कदम हा आपल्यामध्ये बसत नाही आहे आपला तो कोणी नाही आहे म्हणून आपण कुठेतरी एक झालं पाहिजेत आपण आपला समाज एकत्र आला पाहिजे एक प्रचार आहे किंवा बाबूराव कदम हा आमचा कोणीच लागत नाही हा जो विषारी प्रचार जो चालू होता हे अतिशय तुम्हाला सांगतो गलत आहे हे काळीमा लावणारा केळस येणारा हा प्रचार त्यांचा होता मी त्या माधरावला आणि त्या नागेशला दोघालाही आव्हान या ठिकाणी करतो की हराम करू तुम्ही जर समजा या ठिकाणी जर जातीवाद करत असाल आणि समाजामध्ये जर सुद्धा तो या आमचा पाहुणा न हे कोणी आमचा नातेवाईक न हा कोणी लागत नाही या जर झेहरी म्हणजे प्रचार जर तुम्ही या ठिकाणी करत असाल ते अतिशय या गोष्टीचा मी निषेध करतो आणि तरी लोकांनी जनतेने हा प्रचार झुडकावून बाबूराव कदम यांच्या पाठीशी उभे टाकले आणि प्रचंड मच आज बाबूराव कदम यांच्या धनुष्यपाने यांनी शनिवार मिळालेला आहे आणि बाबूराव कदम हा प्रचंड मताने पंचवीस ते तीस हजार मत्यानं आज या ठिकाणी निवडून येणार आहे बहिणी या योजनेचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर भर भरून आम्हाला या ठिकाणी त्याची मदत झालेली आहे मी सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील या तिघाचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो अतिशय खऱ्या अर्थानं गोर गरीबाला एक सहायता आणि दिलासा देणारी जी काही योजना लाडकी बहीण योजना जी त्यांनी जे काढली या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमात सुद्धा माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मताधिकार मिळाले आहे नाही नाही ऐकून घ्या की आज या ठिकाणी हदगाव विधानसभा मतदारसंघाचं क्षेत्र बघा हदगाव मतदारसंघामध्ये जवळजवळ माधवराव पाटील जवळगावकर यांनी हजार रुपयाला एक मता दोन हजार रुपयाला एक मत असं तुम्हाला तो प्रचंड पैशाचं वाटप केलेलं आहे बरोबर आहे आणि माधुराव पाटील जवळगावकर यांच्यावर तर खऱ्या अर्थांना मला तर वाटते की ईडी सीबीआय इन्कम टॅक्स ची खऱ्या अर्थानं नागेश पाटील असेल किंवा माधवराव पाटील असेल यांची चौकशी होणं गरजेचं आहे माधवराव पाटलाकडे एवढी प्रॉपर्टी कशी जमा झाली नागेश पाटलाकडे एवढी प्रॉपर्टी कशी जमा झाली नागेश पाटलाचे वडील बापूराव पाटील हे दत्तक बसलेले आहेत आणि ज्यावेळेस दत्तक बसलेले नव्हते अगोदर नागेश पाटलाच्या वडिलाजवळ फक्त पाच एकच जमीन होती आज तुमच्याजवळ चारशे एकर आणि तीनशे एकर गोष्टी करता ही जमीन आली कुठून कुठून आली तुम्ही एवढी प्रॉपर्टी तुमच्याजवळ आली कुठून आज नांदेडला बंगला संभाजीनगरला बंगला मुंबईला बंगला गावात बंगला आज एवढ्याच नाही तर तुमची एवढी प्रॉपर्टी भयानक प्रॉपर्टी अतिशय तुम्हाला प्रचंड प्रॉपर्टी या नागेश पाटलाच्या प्रॉपर्टीची चौकशी आणि माधराव पाटील जोळगावकर यांच्या प्रॉपर्टी चौकशी हे सुभाष वानखेडे केल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा सर्व कार्यकर्त्यांना माझं आवाहन आहे की विजय आपला आहे विजय हा आठवडा आहे बाबूराव कदम हे शंभर टक्के निवडून येणार आहे आणि त्याच्यामुळे शांततेमध्ये सैमान कुठेही गालपोट या विजयाला लागू नये काय कुठलाही आतताई करू नये शांततेमध्ये हा विजय आपण या ठिकाणी म्हणजे साजरा केला पाहिजेत कुठलेही गालबोट लागणार नाही कार्यकर्त्याने संयम बाळगावा कार्यकर्त्याने पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत या ठिकाणी करावी हे माझं पूर्ण आव्हान आमच्या कार्यकर्त्याला आहे